नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पक्ष तळेगाव दाभाडे शहराध्यक्ष अशोक दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक 10 मार्च रोजी भाजपा तळेगाव दाभाडे महिला आघाडी मोर्चा अध्यक्षा शोभा परदेशी, भाजपा तळेगाव दाभाडे वैद्यकीय आघाडी अध्यक्षा सोनाली शेलार, भाजपा तळेगाव दाभाडे सोशल मीडिया अध्यक्ष ऋषिकेश सुतार, भाजपा तळेगाव दाभाडे शिक्षक आघाडी अध्यक्ष सोपान अल्हाट या आघाड्यांची कार्यकारिणी कार्यक्रम अतिशय मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी राजमाता जिजाऊ महिला मंच मावळ तालुका अध्यक्षा सारिका संजय भेगडे, रवींद्र आप्पा भेगडे, रवींद्र नाना दाभाडे, संतोष हरिभाऊ दाभाडे, सचिन टकले, अशोक दाभाडे, रवींद्र माने, गौरव गुंड, नितीन पोटे, रजनी ठाकूर, संध्या भेगडे, शोभा भेगडे, सागर शिंदे, रवी शिंदे, विनायक भेगडे, रवींद्र साबळे, स्वप्निल भेगडे, आनंद पूर्णपात्रे, तनुजा दाभाडे, मृदुला भावे, संध्या जाधव, निर्मला पोटे, अश्विनी काकडे, सारिका मुथा, नंदा दाभाडे, पद्मनाभ पुराणिक, सतीश पारगे, सोमनाथ त्रिंबके,राजेंद्र डांगे, राजहंस घन शेट्टी, आशुतोष हेंद्रे, योगेश पाटील, नामदेव मदने, राजन गुंड, अमित भाग्यवंत, पौर्णिमा उपाध्याय, पुष्पा पाठक हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळेस नवीन महिला पदाधिकाऱ्यांना नियुक्तपत्र देऊन त्यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायक भेगडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक शोभा परदेशी यांनी केले. आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे स्वागत सोपानराव अल्हाट यांनी केले. ऋषिकेश सुतार यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे व उपस्थितांचे आभार मानले.
हा कार्यक्रम जो आहे तो तळेगाव शहर भारतीय जनता पार्टीच्या नवीन पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी पत्र देण्याचा पदग्रहण समारंभ आहे. सोशल मीडिया असेल आणि वैद्यकीय आघाडी आणि महिला आघाडी, शिक्षक आघाडी या सगळ्यांचा आजचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या कार्यालयामध्ये होत आहे.
नमस्कार. आज तळेगाव दाभाडे शहर महिला मोर्चा आघाडीच्या वतीने आज नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले आणि आज जवळजवळ 25 ते 30 महिलांनी स्वतःहून महिला काम करण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी आज स्वतःहून येऊन म्हणजे नाही का पदाची मागणी करून आणि मोदी साहेबांसाठी काम करण्याची इच्छा जाहीर केली. जे आता आगामी इलेक्शन येऊ घातलेले आहेत, लोकसभा म्हणा किंवा लोकसभा, तर त्यात आम्ही सर्व महिला म्हणजे एकदम स्वतःला झोकून वेळ देऊन काम करू याची ग्वाही देतो.
गरीबातला गरीब पेशंट ज्यावेळेस हॉस्पिटलला येतो आणि त्यावेळेस तो म्हणतो की ताई, काही सुविधा आहे का हो, आपल्याकडे काही योजना आहेत का? आणि अशा वेळेस वाईट वाटतं की त्यांना आपण काही मदत करू शकत नाही. तर मी आज या पदाचा मान राखून मला जितक्या मोदीजींच्या योजना वैद्यकीय क्षेत्रातल्या असतील तेवढ्या मी नागरिकांपर्यंत, असं म्हणते की मी मावळ तालुक्यापर्यंत आणि तळेगाव शहरापर्यंत जितक्या माझ्याकडून पोहोचवता येतील आणि मी त्यांच्यापर्यंत त्या पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. मग त्यात महात्मा ज्योतिराव फुले असेल, आयुष्यमान भारत असेल, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल, तर ते मी जितक्या प्रमाणात पेशंटला मला मदत करता येईल तर तो मी करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, अशी मी आज या ठिकाणी ग्वाही देते. आणि मोदी साहेबांसाठी मला जितकं प्राणा अर्पणापर्यंत काम करता येईल तितकं मी करण्याचा प्रयत्न करेल, एवढंच मी सांगते आणि इथंच थांबते. धन्यवाद.
25 ते 30 महिला स्वतःच्या इच्छेने इथे येऊन प्रत्येकाने आपलं पद घेतलं आणि प्रत्येकी महिलेने एक वसाय घेतल्यासारखं केलं की मोदी साहेबांना आम्हाला निवडून आणायचं, त्यासाठी आम्ही वाटेल तेवढं काम करायला तयार आहोत. वाटेल त्या पद्धतीने आम्हाला तुम्ही म्हणजे 1 ते 1.5 महिना आम्ही तुमच्यासाठी वेळ काढू, एवढं आज एक महिला सांगू शकते, कारण महिलालाच माहिती आहे मोदी साहेब आज त्यांच्यासाठी काय करतायत काय नाही. त्यामुळे त्यांचा जो उत्साह बघितला आणि नवीन सर्व महिला ज्या होत्या त्या नवीन आलेल्या आहेत. जुन्या महिला तर आहेतच आहेत, पण ज्या नवीन महिलांनी पुन्हा पक्षाच्या कामात उडी घेतली त्यामुळे मला म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप आनंद होत आहे, कारण स्वतःहून येणं.
सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त आम्ही जनजागृती करायचा प्रयत्न करू, लोकांपर्यंत पोहोचू.
तळेगाव दाभाडे शहर भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चा, वैद्यकीय आघाडी, सोशल मीडिया आणि शिक्षक आघाडीच्या नवनिर्वाचित कार्यकारिणी नियुक्तीपत्र समारंभाच्या निमित्तानं आज तळेगाव दाभाडे शहर भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयामध्ये नियुक्ती समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. तळेगाव दाभाडे शहर भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या अध्यक्षा शोभाताई परदेशी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी आपली या ठिकाणी कार्यकारिणी नियुक्त केलेली आहे. तसेच वैद्यकीय आघाडीच्या अध्यक्षा आमच्या भगिनी सोनालीताई शेलार यांनी सुद्धा आपली नवनिर्वाचित कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर केली. सोशल मीडियाचे अध्यक्ष ऋषिकेशजी सुतार यांनी सुद्धा आपली कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तसेच शिक्षक आघाडीचे अध्यक्ष सोपानरावजी आल्हाट यांनी सुद्धा आपली कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये 2024 मध्ये इलेक्शनचं वर्ष म्हणून या ठिकाणी पाहिलं जात आहे आणि आता थोड्याच दिवसामध्ये लोकसभेचं इलेक्शन सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. त्या दृष्टीने महिला मोर्चाच्या अध्यक्षा शोभाताई परदेशी असतील, सोनालीताई शेलार असतील, ज्येष्ठ नेत्या रजनीताई ठाकूर असतील, या ठिकाणी उपस्थित संघटन मंत्री रवीजी साबळे, कोषाध्यक्ष विनायकजी भेगडे, ग्रामविकास पंचायत राजचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सचिन भाऊ टकले असतील, उपस्थित सर्व मान्यवर मंडळी असतील. येणाऱ्या काळामध्ये आपणा सर्वांना आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अबकी बार फिर एक बार मोदी सरकार आणि 400 पार या माध्यमातून आपणा सर्वांना काम करायचे आणि मला
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.